जानेवारी ते मार्च या 3च महिन्यांमध्ये फक्त डॉक्टर संपदा आणि PSI Badne यांचं संभाषण झालं होतं. नंतर या दोघांचं संभाषण झाल्याचा कुठेही दाखला नाही, असं मोठ्या तावातावात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर फलटणचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना शेजारी बसवून हे मुद्दे मांडत होते. त्या रुपाली चाकणकरांना प्रश्न आहे की वर्षा गायकवाड यांनी संपदा मुंडे यांच्यावर कधी कोणत्या वेळेत अत्याचार झाल्यात याच्या ज्या तारखा दिल्यात त्या तारखा आणि तुमचं जानेवारी ते मार्च या दरम्यान झालेलं संभाषण या दोन्ही गोष्टींचे दाखले कुठे मिळते जुळते आहेत का ते पहा. हॉटेलचा मालक सुद्धा समोर आला आणि त्यांनी खाली काही सेकंदाची क्लिप दाखवली ज्यात संपदा मुंडे फक्त रूम खोलताना दिसतायत. त्या काही सेकंदाच्या क्लिपवर त्यांनी पानभर असं संभाषण दिलंय. आपण यात नव्हतोच, हॉटेल मालकाची बदनामी होते, अमुक झालतं तमुक झालतं, त्या घाबरलेल्या होत्या, त्यांनी गाडीही पार्किंग केली नव्हती. 23 तारखेला डॉक्टर संपदा आत्महत्या करतात. 29 तारखेला हॉटेलचा मालक CCTVचे काही सेकंदाचे फुटेज घेऊन समोर येतो आणि त्यावरून सगळं काही निर्दोष आहेत, सगळेच निर्दोष आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. त्या हॉटेल मालकाची पहिल्याच दिवशी चौकशी व्हायला नको होती? प्रश्न नाहीये. आधीच मी म्हटलं होतं, माजी खासदार, त्यांचा PA, पोलिसांचा दबाव, पोलीस अधीक्षकांची भूमिका, DYSPकडे दिलेले डॉक्टर संपदा यांनी पत्र, हे सगळं संशयाच्या भोवऱ्यात असताना फक्त लव्ह अँगल जोडून यातून काय साध्य होणार आहे? विरोधक आरोप करतायत म्हणून हा मुद्दा उचलायचा असा भाग नाहीये. मात्र विरोधक ज्या ज्या मुद्द्यांवरती बोट ठेवतायत त्यावरती सुद्धा बोललं गेलं पाहिजे. सुषमा अंधारे यांनी पोलीस निरीक्षक निरीक्षकाच्या वेलांटीचा, जिथे निरीक्षक हा शब्द 8 वेळा लिहिला गेलाय, दोन्ही ठिकाणी दुसरी वेलांटी दिली गेली आहे. मात्र हातावर पोलीस निरीक्षक लिहिताना पहिली वेलांटी डॉक्टर संपदा यांनी कशी दिली एवढा साधा प्रश्न केलाय, त्यावर गोंधळ कशाला? असो, या सगळ्या प्रकरणामध्ये जी नवीन माहिती समोर आली ती म्हणजे हॉटेलचा मालक दिलीप भोसले समोर आले. ते काय म्हटलेच जशास तसं सांगते. पत्रकार परिषदेत दिलीप भोसले यांनी 23 ऑक्टोबरला घडलेला क्रम सांगितला. डॉक्टर महिला यांनी 2 दिवसांसाठी हॉटेलमध्ये खोली बुक केली होती. 23 ऑक्टोबर रोजी त्या मध्यरात्री रात्री 1:30 वाजता रूमवर आल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना फोन करण्यात आला, तोपर्यंत त्या ठीक होत्या, पण संध्याकाळी 5 वाजेनंतर त्यांच्या रूममधून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. त्यांनी दार उघडलं नाही, तेव्हा संशय आला आणि रूमचा दरवाजा उघडण्यात आला. तेव्हा कळलं की त्यांनी गळफास घेऊन स्वतःला संपवलंय. त्यानंतर तात्काळ पोलिसांना बोलवण्यात आलं. आम्ही तपासात पूर्ण सहकार्य केलंय असं देखील दिलीप भोसले यांनी म्हटलंय. पोलिसांना प्राप्त झालेल्या हॉटेलच्या CCTV फुटेजबद्दल देखील दिलीप भोसले यांनी सांगितलंय.
हॉटेलमध्ये येताना महिला डॉक्टर घाबरलेल्या परिस्थितीत होत्या, तेव्हा त्या एकट्याच होत्या की त्यांच्यासोबत इतर कुणी होतं हा प्रश्न आहे. याचा तपास सध्या सुरू आहे. त्यांना स्वतःची गाडी देखील व्यवस्थित पार्क करता आली नव्हती. अशात हॉटेलच्या वॉचमॅननी त्यांची गाडी नीट लावली असं देखील दिलीप भोसलेंनी म्हटलंय. डॉक्टर महिलेवर अत्याचार कधी कोणत्या तारखेला झाला याची माहिती समोर आली आहे. डॉक्टर महिलेवरती अत्याचार झालाय आणि तो गोपाळ बदनेने केलाय. डॉक्टर महिलेवरती पहिला अत्याचार 15 जून 2025 रोजी झाला. दुसरा अत्याचार 10 जुलै 2025 ला झाला. तिसरा अत्याचार 5 ऑगस्ट 2025 ला झाला. चौथा अत्याचार 20 सप्टेंबर 2025 मध्ये झाला. या दरम्यान डॉक्टर महिलेला ब्लॅकमेल आणि धमकावण्याचं काम करण्यात आलं. यामध्ये प्रशांत याचं देखील नाव समोर आलंय, ज्याने डॉक्टर महिलेचा मानसिक छळ केलाय, मारहाण आणि अपमानित केलं. आत्महत्येबद्दल सांगायचं झालं तर ही आत्महत्या नाही तर हत्या आहे असं देखील आरोप जे आहेत ते वर्षा गायकवाड यांनी केले. आता ज्या ज्या तारखांमध्ये अत्याचार झालेत हे माहिती वर्षा गायकवाड देतात. त्या तारखा जर लक्षात घ्यायच्या ठरल्या तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असा उल्लेख आहे. आणि रुपालीताई चाकणकर पत्रकार परिषद घेऊन सांगतात की जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीनच महिन्यात PSI Badne आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचं संभाषण झालं आणि एकमेकांना कॉल केल्याचे डिटेल्स तोपर्यंतच अवेलेबल आहे. पुढे जाऊन ते सांगतात की PSI Badne आणि संपदा मुंडे दोघांनी एकमेकांविरोधात पोलिसांना तक्रार केल्या होत्या, ज्यावरती एक चौकशी समिती नेमली गेली होती आणि त्या चौकशी समितीने 23 ऑगस्टला आपला निकालही दिलेला होता. डॉक्टर संपदा यांना फलटण येथून त्यांची बदली करा असं देखील म्हटलं गेलं होतं. मात्र रुपालीताई चाकणकर सांगतात की संपदा मुंडे यांनीच मला फलटण हेच उपजिल्हा रुग्णालय हवंय असं वारंवार सांगितलं. सगळ्या याच्यामध्ये विलनच्या भूमिकेत डॉक्टर संपदा मुंडे यांना रुपालीताई चाकणकरांनी ठेवलं होतं आणि तेव्हापासूनच सोशल मीडियावरती रुपालीताई चाकणकर यांच्या विरोधात रोष व्यक्त केला जातोय. अनेक लोक म्हणतायत की या सगळ्या गोष्टींमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांचंच कॅरेक्टर डिफाईन करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांच्याच कॅरेक्टरवरती शिंतोडे उडवले जात आहेत, त्यांच्याच कॅरेक्टरवरती प्रश्न तयार केले जात आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये वर्षा गायकवाड यांनी केलेले काही दावे, सुषमा अंधारे यांनी केलेले काही आरोप, माजी खासदार आणि PAची असलेली भूमिका, पोलिसांचा वाढता दबाव, पोलीस अधीक्षक आणि DYSP यांच्याकडे पत्र गेलेले असताना सुद्धा त्यांनी या विषयामध्ये लक्ष न घालणे, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या संशयाच्या भोवऱ्यात आहेत. आता एकीकडे सांगितलं जात आहे की रात्री 1:30 वाजताच त्यांचा मृत्यू झाला होता. हॉटेलचे मालक सांगतात की नाही, त्यांनी सकाळी फोन उचलला होता. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही 5 वाजल्यानंतर त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांनी फोन उचललेला नव्हता. म्हणजे सगळी जर भूमिका बघितली तर इकडे रुपालीताई चाकणकर सांगतात की प्रशांत बनकरच्या घरी त्यांनी संपदा मुंडेंनी लक्ष्मीपूजन केलं, फोटो नीट आले नाही म्हणून दोघांमध्ये वाद झाला, दोघंही बाहेर बऱ्याच वेळ बसले आणि त्यानंतर रागाच्या भरात डॉक्टर संपदा यांनी हॉटेलची रूम बुक केली. आणि इकडे हॉटेल मालक संपदा मुंडे यांची एंट्री आणि जाण्याविषयी दुसरीच माहिती सांगतात.
तिकडे आणखी एक माहिती समोर येते की प्रशांत बनकरने ज्या रूममध्ये संपदा मुंडे राहत होत्या त्या रूमलाच लॉक लावून घेतलं, म्हणून 2 दिवसांची जी आहे ती रूम डॉक्टर संपदा यांनी हॉटेलमध्ये बुक केली. 41 मिस कॉल्स जे होते ते डॉक्टर संपदा यांचे प्रशांत बनकरला होते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संशयाच्या साशात आहेत. आणि सुषमा अंधारे यांनी जे सांगितलं की पोलीस निरीक्षक ही जी संपदा मुंडे यांनी जे 4 पानी पत्र मागं ठेवलेलं आहे त्या 4 पानी पत्रामध्ये पोलीस निरीक्षक हा शब्द 8 वेळेस आलाय. तिथे निरीक्षकाला दुसरी वेलांटी आहे आणि तळ हातावर पोलीस निरीक्षक हा शब्द लिहिताना पहिली वेलांटी दिली आहे. आणि यावरतीच संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांनी केलेला दावा की डॉक्टर संपदा यांच्या हातावरील हँडरायटिंग डॉक्टर संपदा यांची नाहीच आहे. अर्थ समजतोय? पोस्टमार्टम रिपोर्ट बदलणं, फिटचं अनफिट करणं, जानेवारीपासून हे प्रकरण सुरू असणं, डॉक्टर संपदा यांच्यावर वारंवार दबाव वाढवणं, ब्लॅकमेलिंग करणं, अत्याचार होणं आणि आत्महत्या करणं. आत्महत्या जर त्यांना करायचीच असती तर जोपर्यंत त्यांना ब्लॅकमेलिंग, दबाव तंत्र किंवा त्यांच्यावर अत्याचार झाला होता त्याचवेळी त्यांनी हे पाऊल उचललं असतं. त्या कशाला SP DYSPकडे पत्र घेऊन निवेदन घेऊन गेले असते? कशाला त्या तक्रारींची दखल घेतली का नाही यासाठी पुन्हा अर्ज केले असते? डॉक्टर संपदा लढणाऱ्या होत्या आणि आज एक गट जो आहे तो डॉक्टर संपदा यांच्या कॅरेक्टरवरती शिंतोडे उडवतोय. हा विषय दिसतोय तितका सोपा नक्कीच नाही. प्रत्येक तारीख, प्रत्येक दाखला, रुपाली चाकणकरांचं स्टेटमेंट, पोलीस अधीक्षकांचं स्टेटमेंट, हॉटेल मालकाचं स्टेटमेंट, कुटुंबियांचा आरोप, कॉल मॅच, टायमिंग हे सगळंच मिसमॅच आहे. या केसला फक्त लव ट्रायंगल, आत्महत्या म्हणून गुंडाळता येणार नाही. या मुद्द्यावर तुम्ही व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.